हा विनोद खुटे जो dubai मध्ये आहे तो dubai मधून पण पलायन करण्याच्या तयारीत आहे.
मी एक सेवानिवृत्त कर्मचारी आहे.
मी, माझ्या मित्रांनी, माझ्या पाहुण्या रावळ्यांनी सगळ्यांनी मिळून असे पैसे इन्व्हेस्ट केले.
माझी VIPS Vips group of कंपनीजमध्ये 58.5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे.
ते माझी एकूण गुंतवणूक 27,60,000 रुपयाची आहे.
40 ते 50 लाखच्या आसपास.
आणि तो नंतर दम द्यायला लागला मीटिंगमध्ये का मग तुम्ही जर समजा पोलिसाकडे गेले, उघडं व्हॉट्सअप ग्रुप बनवले, काही बनवले तर ते पैसे विसरून जा, तुमचा आमचा काही संबंध राहिले नाही अशा पद्धती.
Vikas Shinde ॲडव्होकेट आपले सरांच्या माध्यमातून मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं. मग मी तक्रार ईडीकडे तक्रार दाखल केली.
विनोद खुटे आणि त्याचे सहकारी जे dubai मध्ये बसलेले आहेत, त्यांना भारतात आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
चुकून चुकलेले लोक आहेत, त्यांचे हे चुकलेल्या लोकांना न्याय मिळावा अशी मी मागणी करतो.
VIPS group of companies नावानं विनोद खुटे या व्यक्तीनं पुण्यामध्ये 2017-18मध्ये एक कंपनी सुरू केली. त्या कंपनीच्या माध्यमातून लोकांना गुंतवणुकीवर आमिष दाखवून गुंतवणूक गोळा करण्याचा प्रयत्न चालू होता. त्याच काळामध्ये 2020च्या दरम्यान नगर सोलापूर हायवेचं काम चालू होतं. त्या ठिकाणी त्या गावगावच्या शेतकऱ्यांचे जमिनी त्या हायवेमध्ये गेल्या होत्या आणि त्यांना जमिनीचे मोबदला सरकारकडून मिळाला होता. हे ज्या वेळेला विनोद खुटे या व्यक्तीच्या लक्षात आलं, त्याने तो एरिया टार्गेट केला. शेतकऱ्यांकडे जाऊन ज्या लोकांना शेतकऱ्यांना पैसे मिळालेत त्या लोकांना जाऊन त्यांना आमिष दाखवलं की तुम्ही जर गुंतवणूक आमच्याकडे केली तर आम्ही याला परतावा मोठ्या प्रमाणात देऊ, बँकेची तुलना जर केली तर त्यापेक्षा दुपटीनं आम्ही रक्कम तुम्हाला देऊ. आणि या विनोद खुटेच्या जो सगळा तामझाम होता, जे मार्केटिंगची जी स्ट्रॅटेजी होती, चमचमाट सगळ्या ज्या ऑडी गाड्या असतील, 3-4 गाड्यांचा ताफा असेल, त्या सगळ्याला लोक हळूहळू भुलली आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी जे पैसे त्यांच्या जमिनीचे आले होते ते जमिनीचे पैसे यामध्ये इन्व्हेस्ट केले. आणि हेच सुरू असताना 2020 नंतर या कंपनीने आपले हातपाय पसरायला सुरुवात केली. कर्जत, जामखेड आणि नगर जिल्ह्यामध्ये ही सुरू असणारी कंपनी हळूहळू महाराष्ट्रभर वाढली. त्यानंतर कर्नाटकमध्ये गेली, आंध्र प्रदेशमध्ये गेली, तेलंगणामध्ये गेली, गुजरातमध्ये गेली, ओडिसामध्ये गेली, देशभरातील अनेक राज्यांमध्ये ही कंपनी गेली. जवळपास 1000पेक्षा जास्त कोटी गुंतवणुकीवर गोळा केले आणि हा विनोद खुटे जो आहे तो 2020-22मध्ये dubai ला पळून गेलेला आहे. म्हणजे आपल्याला माहिती असेल की जानेवारी 2022मध्ये बार्शीच्या एक विशाल फटे नावाच्या व्यक्तीचं प्रकरण घडलं होतं. त्यामध्ये त्यांनी लोकांची फसवणूक केली होती आणि त्यामुळे त्याला अटक झाली होती. तर दोघांची पण स्ट्रॅटेजी एकच होती. 17 जानेवारी 2022ला हा जो विशाल फटे आहे तो पोलिसांसमोर हजर झाला आणि 18 जानेवारी 2022ला हा जो विनोद खुटे आहे तो dubai ला पळून गेलेला आहे. म्हणजे त्या लक्षात आलं की जर विशाल फटेसारखा माणूस अडकतोय, आपण पण अटक होऊ शकतो कधी पण रात्री बेरात्री. आणि त्यामुळं मग त्यांनी दुसऱ्याच दिवशी प्लॅन केला आणि तो dubai ला पळून गेला. 2022ला हा व्यक्ती dubai ला पळून गेला. 2023ला ईडीला ज्यावेळेस लक्षात आलं की भारतातील पैसा मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून dubai ला जातोय आणि म्हणून मग त्यांनी स्वतःहून ईडीने पुण्यातील भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात FIR file केला. त्यानंतर विनोद खुटेचे जे प्रॉपर्टी आहेत, भारतातील असतील, महाराष्ट्रातील असतील, गुजरातमधले असतील, नगर जिल्ह्यातील असतील, अशा वेगवेगळ्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या सील केल्या. जवळपास 70-71 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी आजपर्यंत ईडीने सील केलेल्या आहेत. पण त्याचे जे जोडीदार होते, साथीदार होते, इतर सहकारी जे होते, ते FIR झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नेपाळच्या मार्गे dubai ला पळून गेलेले आहेत आणि आज हे सगळेचे सगळे लोक dubai मध्ये आहेत. महत्त्वाची गोष्ट ही आहे की हा सगळा फ्रॉड करत असताना विनोद खुटेने लोकांबरोबर संपर्क तोडला नाही. म्हणजे आजपर्यंत, म्हणजे कालपर्यंत विनोद खुटे लोकांच्या संपर्कात आहे. वेगवेगळ्या झूम मिटिंगच्या माध्यमातून, ऑनलाईन मिटिंगच्या माध्यमातून लोकांना संपर्क साधतोय. अजूनही ऑनलाईन वेगवेगळ्या स्कीम काढतोय आणि लोकांना अजूनही फसवायचं काम करतो. म्हणजे 2 वर्ष या FIR होऊन पूर्ण झालेले आहेत, अजूनपर्यंत लोक समोर आले नव्हती. कारण की हा विनोद कुठे सांगायचा, लोकांना धमकवायचा की जर तुम्ही पोलिसांकडे गेला, ईडीकडे गेला तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि ह्याच भोपड्या आशेवरती लोक अजून पण राहिली. लोकांचे करोडो रुपये यामध्ये इन्व्हेस्ट आहेत. लोकांची अक्षरशः बरबादी झालेली आहे. प्रॉपर्टी विकावं लागलेल्या आहेत. आत्महत्या करायची वेळ लोकांवरती आली. बरेच लोक हार्ट अटॅकनी ह्यामध्ये एक्सपायर झालेले आहेत. हे सगळं होत असताना 2020मध्ये हा विनोद खुटे मला आमच्या गावामध्ये प्रत्यक्ष भेटला होता. त्यावेळेस ज्यावेळेस त्याच्याबरोबर चर्चा केली, त्यावेळेस लक्षात आलं की हा काहीतरी फ्रॉडचा प्रकार आहे. त्याला मी 3-4 प्रश्न वेगवेगळे विचारल्यानंतर तो माझ्यापासून उठून गेला. पण मला हे लक्षात आलं की आपल्या येणाऱ्या काळामध्ये इथं काहीतरी मोठा फ्रॉड होणार आहे. त्या दिवसापासून आजपर्यंत मी लोकांसाठी आवाज उठवला. हे सगळं करत असताना व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून ज्यावेळेला लोकांना अवेअरनेस निर्माण करण्याचा मी प्रयत्न केला, एक वकील म्हणून किंवा एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून, तर याचा राग मनात धरून किंवा या संदर्भात मी जास्त बोललो नाही पाहिजे, लोकांना मार्गदर्शन झालं नाही पाहिजे, लोक अंधारात राहिले पाहिजे आणि म्हणून मला दाबण्यासाठी, माझ्या दबाव आणण्यासाठी त्यांनी विनोद खुटेने मग फेब्रुवारी 2025मध्ये मला 50 लाख रुपयाची अब्रू नुकसानीची नोटीस त्यांनी पाठवली. त्याला मी माझ्या पद्धतीने उत्तर दिलं, कारण की मी जे सांगत आहे यूट्यूबला ते जी अवेलेबल सिच्युएशन आहे, जी अवेलेबल माहिती आहे त्या आधारे मी सांगतो. त्यामुळे हा कुठलाही डिफेमेशनचा प्रकार होत नाही. त्याच्या पुढे जाऊन लोकांसोबत आज आम्ही लोकांना घेऊन Press Conference केली. लोकांना आम्ही वर्षभरापासून विश्वास देतोय की आपण त्याच्यावर विश्वास न ठेवता पोलिसांकडे आलं पाहिजे, पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे, ईडीला सहकार्य केलं पाहिजे आणि कायदेशीर मार्गानं कोर्टातून पैसे आपले परत घेतले पाहिजेत. यासाठी आम्ही लोकांना अवेअरनेस निर्माण करतोय. हे सगळं होत असताना नोटीस तर विनोद खुटे यांनी पाठवलीच dubai वरून, पण त्यांनी मागच्या 4 दिवसांमध्ये माझ्याविरुद्ध पुण्याच्या कोर्टामध्ये डिफेमेशनचा दावा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर मी विनोद खुटे संदर्भात किंवा या प्रकरणासंदर्भात कुठेही बोलू नये अशा पद्धतीचा मनाई हुकूम करण्यात यावा अशा पद्धतीचं पण त्यांनी ॲप्लिकेशन त्यामध्ये केलेलं आहे. परवाच मला नोटीस, या समन्स आणि नोटीस निघालेली आहे. त्यामध्ये कोर्टाने प्रायमा फेसी त्याच्या विरोधात ऑर्डर केलेली आहे, कुठल्याही प्रकारचा स्टे दिलेला नाही. पण या निमित्ताने मुद्दा हा आहे की जर ज्या लोकांची फसवणूक झाली त्या लोकांसंदर्भात आपण जर बोलत असो, कोणीतरी आवाज उठवतोय, कोणीतरी मदत करते कायदेशीर, अशा पद्धती जर कायदेशीर मार्गाचा गैरवापर करून जर कोणी दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल dubai मध्ये पळून जाऊन, तर हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. आणि त्यामुळं या संदर्भात आम्ही ईडीकडे पण जाणार आहे, आर्थिक गुन्हे शाखेकडे पण जाणार आहे. आणि अशा हा जो विनोद खुटे अजून पण ऑनलाईन पद्धतीने लोकांना फसवतोय, अजून पण हे करतोय, त्याच्यावर त्यांनी निर्बंध आणले पाहिजेत. याचबरोबर आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन हे व्यथा पत्रकारांसमोर आज मांडलेली आहे. अनेक ठिकाणून म्हणजे नगर असतील, कोल्हापूर असेल, पुणे असेल, संभाजीनगर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आज हे पीडित लोक इथं आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केलेली, लोक पत्रकारांसमोर आम्ही आलेलो आहे. इथून पुढच्या काळामध्ये पण अनेक लोक येतील, आर्थिक गुन्हे शाखेकडे पण आम्ही कंप्लेंट करणार आहे, ईडीकडे पण लोकांचे जबाब देणार आहे. या निमित्ताने सर्व जे इन्व्हेस्टर आहेत महाराष्ट्रातले किंवा देशभरातले, त्यांच्या निमित्ताने माझी पोलिसांना विनंती आहे, सरकारला विनंती, या प्रकरणामध्ये गांभीर्याने घेतलं पाहिजे. हा विनोद खुटे जो dubai मध्ये आहे तो dubai मधून पण पलायन करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं आत्ता आपण ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी याच्या विरोधात केलेली आहे, पण लवकरच रेड कॉर्नर नोटीस जारी करावी. विनोद खुटे आणि त्याचे सहकारी जे dubai मध्ये बसलेले आहेत त्यांना भारतात आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्याचबरोबर अशा पद्धतीने जो दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय तो पण थांबण्यासाठी ईडीने प्रयत्न केले पाहिजे, एवढी या निमित्ताने माझी सरकारला विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव मुबारक सय्यद. या VIPS group of कंपनीजमध्ये मी, माझ्या मित्रांनी, माझ्या पाहुण्या रावळ्यांनी सगळ्यांनी मिळून असे पैसे इन्व्हेस्ट केले. 40 ते 50 लाखच्या आसपास पैसे इन्व्हेस्टमेंट करून केले. आणि हा विनोद खुटे जो VIPS group of कंपनीचा जो मालक आहे, त्यांचेच दाजी म्हणजे किरण अनारसे हे आमचे मित्र, त्यांच्यामुळं आम्ही ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. आणि जशी ईडीची रेड झाली तसं त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली की तुम्हाला 2 महिन्यामध्ये पैसे देतो, तुम्हाला 6 महिन्यामध्ये पैसे देतो, तुम्हाला सगळे पैसे तुमचे परत करतो. आम्ही त्या विश्वासावरती थांबत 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 त्यांनी आमची दिशाभूल केली. त्यावेळेस आम्ही खूप प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला अकलूजच्या बुल कॅपिटल, ज्याचा ओनर इम्रान चौधरी, त्यांचे आम्हाला त्यांनी ॲग्रीमेंट्स आणि चेक असे आम्हाला सिक्युरिटी पर्पज थ्रू दिले आणि त्यांच्याकडून तुमचं पेमेंट घ्या असं आम्हाला सांगितलं गेलं. परंतु त्याने सुद्धा की आम्हाला उडवाउडवीचं उत्तर दिलं की बाबा नाही, आमचे थोडे प्रॉब्लेम चालू आहेत, विनोद खुटे आम्हाला पैसे देत नाही आहे, त्याने आमचं पेमेंट थांबवलं आहे, असं त्यांनी सुद्धा आम्हाला उडवाउडवीचं उत्तर दिलं. काही नाही आणि एकमेकांचं दिशाभूल करतायत म्हणजे आमच्या लोकांची. आणि हे ज्यावेळेस आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेस आम्ही हे पाऊल उचललं की बाबा कंप्लेंट करणं किंवा पोलीस स्टेशनला जाणं आणि आर्थिक गुन्हे शाखेला जाऊन आमचे काही जबाब रजिस्टर करणं. तर आमची एवढी विनंती आहे की हा जो बुल कॅपिटलचा मालक आहे इम्रान चौधरी, याचीसुद्धा तेवढीच चौकशी व्हावी. याने काय मनी लॉन्ड्रिंग केलं, याने काय हवाला थ्रू पैसे विनोद खुटेंना पाठवले, विनोद खुटेंनी जे काय लोक गोरगरिबांचे पैसे घेऊन dubai त गेले, तिथं त्यांनी प्लॉट्स किंवा त्यांचे फ्लॅट्स घेणं किंवा प्रॉपर्ट्या घेणं, जे काय काळा बाजार केलेला आहे त्याच्यावर एक कारवाई करावी आणि ईडीने आणि गव्हर्नमेंटनी याच्यामध्ये दखल घेऊन त्याला कडक कशी कारवाई शिक्षा करावी आणि गोरगरिबांचे पैसे परत मिळवून द्यावे याची विनंती करतो.
मी KV Adsure, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे राहतो. मी एक सेवानिवृत्त कर्मचारी आहे. 2020मध्ये माझ्याकडे अजिंक्य बडदे, त्याचे वडील रावसाहेब बडदे, त्याचे भाऊ सुभाष बडदे हे माझ्या घरी आले. यापूर्वी नेहमी ते वारंवार येत होते. ते त्यांचा आमचा दोस्त दोस्त कंपनी चांगली होती आणि त्यांनी आम्हाला ह्याबाबत कल्पना दिली आणि सुरुवातीला त्यांनी आमच्याकडून फक्त 2.5 लाख रुपये भरून घेतले. 2.5 लाख रुपयाचे त्यांनी सांगितलं का तुम्हाला व्हिप्सवाले म्हणून दर महिन्याला 7,500 रुपये येते. त्याच्यानंतर ते 2018मध्ये पैसे भरून घेतले. त्याच्यानंतर 2020मध्ये ते परत आले. त्यामुळे तुम्ही आणखी गुंतवणूक टाका, तुम्हाला आणखी फायदा मिळेल. आणि आम्हाला MSCBचे कर्मचारी असल्यामुळे आम्हाला पेन्शन नाही. EPS 95ची पेन्शन खूप अल्पावधीमध्ये आहे, अल्प आहे आम्हाला. म्हणून आम्ही त्या भावनेच्या भरामध्ये आहे त्यांच्या भूलथापेला बळी पडलो आणि पुन्हा 10 लाख रुपये त्या गुंतवले. त्याची RTGद्वारे बँक स्टेटमेंट आपल्याकडे आहे. त्यानंतर तिथे चालू असताना आणखी त्यांनी पुढं सांगितलं तर मार्च 2023मध्ये सांगितलं की आता हे बंद होणार आहे आणि याची धनश्री एक कोऑपरेटिव्ह बँक येणार आहे आणि याचे आता 3% जो व्याज आहे तो तुम्हाला 2% होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढी गुंतवणूक करता येईल तेवढी तुम्ही गुंतवणूक करून घ्या. आणि अशा पद्धतीने पुन्हा मी MIS पोस्टामध्ये एक रिटायरमेंटची ठेव म्हणून पैसे 9 लाख रुपये ठेवले होते. ते 9 लाख रुपये त्यांनी मला काढायला लावले आणि ते असे करून मी कॅश 6 लाख रुपये देऊन असे 15 लाख रुपये त्यांना त्यावेळी परत दिले. असे माझी एकूण गुंतवणूक 27,60,000 रुपयाची आहे. त्यापैकी मला आत्तापर्यंत 10,20,000 रुपये मिळाले. त्यांना मध्यस्थीला फोन केले असता ते काही सहकार्य करत नाही, प्रतिउत्तर देत नाही आणि गेल्या 2 वर्षापासून त्यांचं तारीख पे तारीख चाललेलं आहे. ज्यावेळेस 18 मे 2023 रोजी केस झाली, ईडीची केस झाली, पेपरला बातम्या आउट झाल्या. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं का तुमचा पैसा रेग्युलर चालू राहील, तुम्ही काळजी करू नका. आणि असं त्यांनी ऑगस्ट 2023मध्ये रेग्युलर आमच्या बँकेमार्फत ते ते कोणत्या बँकेमध्ये करत होते ते आम्हाला कल्पना नव्हती, पण आमच्या बँके अकाउंटमध्ये पैसे येत होते. आम्ही बिनधास्त होतो, आम्हाला काही काळजी वाटली नाही. परंतु त्यांनी सप्टेंबरमध्ये सांगितले की तुम्हाला फक्त 1% पैसे मिळेल, 1% मिळतं रक्कम मिळेल म्हणजे. तर त्या कसं आहे, गुंतलेला माणूस आता काही ऐकायला तयार असतो. त्या पद्धतीने आम्ही 1% रक्कम दिली, ती काही लोकांना कॅश स्वरूपात दिली. त्यांनी परत सांगितलं की आता तुम्ही मला सहकार्य करा, माझ्यावर वेळ आलेली आहे, मी संकटात आहे, 2-3 महिने थांबा, 1% रक्कम तुम्हाला देतो आणि जानेवारी 2000 म्हणजे ज्याला पैसे लागतील त्याचे सर्व पैसे मी देऊन टाकतो म्हणे. जानेवारी 2023पासून त्यांनी पैसे देणं सगळं बंद केलेलं आहे. फक्त मीटिंग पे मीटिंग घेत राहिलेले आहे. वारंवार ते झूम मीटिंगद्वारे भारताच्या कानाकोपऱ्यात पोचत होते आणि अशा पद्धतीने त्यांनी सर्वसामान्य जनतेची, नोकरवर्ग, सुशिक्षित, बेरोजगार किंवा अशिक्षित लोक, शेतकरी यांची अशा प्रकारे कमीत कमी ऐकीव माहितीनुसार 1800 कोटीपेक्षाही जास्त पैसे यांनी सर्वसामान्यचा लुबाडून तो dubai ला नेलेला आहे. त्याच्यानंतर ते वारंवार आपल्या मोबाईल ॲपद्वारे मिटिंग घेऊन, ही मिटिंग चालू आहे, ती मिटिंग चालू आहे, तुम्ही याच्यात पैसे गुंतवा, त्याच्यात पैसे गुंतवा, अशा पद्धतीने त्यांनी सर्व 2 वर्ष पुलावून केलेलं आहे. आणि आता त्यांनी मध्यंतरी एक मेटामास्क नावाचं ॲप आणलं आणि मेटामास्कच्या माध्यमातून मी तुमचे 25% रक्कम टाकतो, ऑक्टोबरमध्ये 25% रक्कम टाकतो, 3 महिन्यानंतर आणखी 25% रक्कम टाकतो आणि तुम्हाला त्याचा परतावा 100% मिळेल म्हणे आणि तुमचे पैसे सगळे याच्यातून निघून जाते. पण त्यांनी 25% रक्कम टाकली. गेल्या ऑक्टोबरपासून आज 6 महिने झाले, कुठल्या प्रकारचं त्याच्यातून आपल्याला पैसे विड्रॉ करता येत नाही आणि सगळं त्याच्या हातात आहे. आणि तो नंतर दम द्यायला लागला मिटिंगमध्ये का मग तुम्ही जर समजा पोलिसाकडे गेले, कुठं व्हॉट्सअप ग्रुप बनवले, काही बनवले तर ते पैसे विसरून जा, तुमचा आमचा काही संबंध राहिले नाही, अशा पद्धतीने त्यांनी मिटिंगमध्ये दम द्यायला लागले. आणि जो बोलल, जो मिटिंगमध्ये बोलल किंवा चॅटिंग करेल त्याला ते मिटिंगमध्ये काढून टाकायचे, असे मला बऱ्याच वेळेस त्यांनी काढलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मग करून करून आता त्यांनी ते त्याच्यापुढं जाऊन त्यांनी मेटामास्क आता बंद करण्यात आलेलं आहे, त्याच्यापुढं वेव्ज आणलेलं आहे. पण ते सर्वसामान्य माणसाला, आता आम्ही रिटायर माणसं, आम्हाला काय समजणार त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने 27,60,000 रुपये माझी एकट्याची म्हणजे बुडवणूक झालेली आहे, गुंतवणूक करून बुडवणूक झालेली आहे. आणि ह्या लोकांवर तर कार्यवाही तर व्हायलाच पाहिजे. माझं म्हणणं आहे, ईडीची केस 2 वर्षापूर्वी झाली यांच्यावर, पण ईडीची केस होऊन जर समजा काहीच आउटपुट नाही घसरत नाही का, तो एक तो माणूस तो दोषी आहे म्हणून तो डिक्लेअर करा, नाही तर त्या निर्दोष म्हणून द्या. आमच्या दोष होतो तो देव माणूस आहे, त्याला निर्दोष करा म्हणजे तो आमचे पैसे तरी देईन भारतात येऊन, त्याला भारतात आणा, त्याची कारवाई करा आणि कारवाई करून आमचे जे पैसे मुद्दल आणि व्याजासहित याच्याकडे ठेव म्हणून दिलेले विनोद खोटेकडं किंवा या डायरेक्टर वाडीकडं, रावसाहेब बर्दे, अजिंक्य बर्दे, किरण अनारसे, बरेच नाव आहे, आम्हाला काही याच्यातले नावं पण माहीत नाही. तर या सगळ्या लोकांकडून आमचे मुद्दल आणि व्याजासहित गेल्या 5 वर्षापासून जे आमचे पैसे देण्यात यावे आणि सर्वसामान्यांची लूट झालेली लूट थांबवावी, या अशी मी सर्वांमार्फत विनंती करत आहे.
माझं नाव शरद माळी, मी कोल्हापूरहून आलो आहे. माझी VIPS Vips group of कंपनीजमध्ये 58.5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे. 2021 ते 2023पर्यंत मी ही गुंतवणूक केली. त्यानंतर मी 6 महिने वर्षभर थांबलो. त्यानंतर माझे जे डायरेक्टर म्हणजे ज्यांनी मला बिझनेस सांगितला, दिगंबर तोरसकर कोल्हापूरचे, त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याची फ्रँचायझी घेतलेली. तर त्यांनी फ्रँचायझी घेतल्यानंतर त्यांनी मला हा प्लॅन सांगितला. प्लॅन सांगितलं, मी ती इन्व्हेस्टमेंट हळूहळू वाढवत गेलो. 2 वर्षात माझी ती अमाऊंट झाली. ती अमाऊंट झाल्यानंतर त्यांनी मला परतावा मिळत गेला. परतावा मिळत गेल्यानंतर मी ते परतावा आलेला परतावा त्यात अधिक पैसे 50,000 आले तर मी 50,000 त्यात अधिक वाढवायचो आणि 1 लाखाची परत FD करायचो. असं करत मी ती अमाऊंट वाढवत गेलो आणि वाढवत गेल्यानंतर आज ते 2023पासून मे महिन्याच्या आमची अमाऊंट आमची थकलेली आहे. त्यानंतर आम्ही त्यांचा पाठपुरावा केला. तोरसकरांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
त्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की मी तक्रार दाखल करणार, तर त्यांनी काय करायचं तुम्हाला करा जावा असं त्यांनी ह्या शब्दात उत्तर दिलं. मग मी तक्रार ईडीकडे तक्रार दाखल केली. विकास शिंदे ॲडव्होकेट आपले सरांच्या माध्यमातून मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि मी तक्रार दाखल केली. तर माझी ईडीला व EOW ऑफिसला, पोलिसांना माझं, प्रशासनाला माझं विनंती आहे की लवकरात लवकर आमचे जे गुंतवणूकदार आहेत, जे फसवणूक झाली त्यांची, चुकून चुकलेले लोक आहेत, त्यांचे हे चुकलेल्या लोकांना न्याय मिळावा अशी मी मागणी करतो. धन्यवाद.